ऑलरेडी ऑर्डर पैसे. OTP आहे का नाही? होऊ लागलं का नाही OTP?
जायचा प्रॉब्लेम आहे. आता जलबाजी करू नका, 2 महिने आहेत.
काय?
मध्ये तर अडकला तर जिंदगीभरचं पेमेंट अडकून जाईल तुमचं. जलदबाजी करू नका.
चालू आहे का ते सांगा आधी.
चालू आहे, पण OTP जाणार गेले ना.
गडबड करू नका म्हणून पुन्हा उशीर होते.
होत नाही, होत नाही. आता OTP जाणार गेल्या म्हणजे अडकला तुमचं पेमेंट बंद झालं. जिम्मेदार तुम्हीच राहणार.
डबल करायचं काय जमलं?
डबल जमत नाही तर ते शॉर्टकट लय बारीकीचं आहे त्यात आता. उलटे पुलटे प्रश्न विचारले याच्यामध्ये. त्याच्यामध्ये होय नाही मध्ये बी तुम्ही चुकलो, तुमचा आम्ही खलास, काम खलास. लय बारीकीचं आहे का?
उद्या होईल का चालू का? नाही होणारच नाही.
करून आला तर करून देतो. काम केलं तरच पैसे येणार आहेत. तुम्हाला शौक आहे का हात लावायला सांगा. तुमचं मी काम केलं तर मला तुम्ही पैसे देणार आहात.
हो, हो.
काढायचे.
ते बाईची गाडी का? हे सगळं फक्त तिथलंच घेतात का?
चला नंतर. हॅलो, नमस्कार मित्रांनो. हॅलो हॅलो हॅलो, झालं का जेवण? जेवण झालं का तुमचं? लाईव्हला या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालं का मित्रांनो? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हमध्ये.
नाही नाही, तुम्ही जावा, यांच्या गाडीवर जावा.
लोकांची गाडी, माझी गाडी घरी.
आलं नाही का किराणा? हो गया. तुम खाओ आलू, हमने खाया खाना, तुम खाओ आलू. <laughs> हमने खाया खाना, तुम्हारा होएगा खाना? लाओ खाओ. नाही का ना.
स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का मित्रांनो तुमचं? मी रस्त्यावर थोडं फिरायला आलेलो आहे. जेवण झालं माझं. मी थोडं थोडं व्यायाम चालू केला आहे, थोडं फिरलेलो बाहेर. त्यामुळे तुम्हाला अंधार दिसत असेल. तर व्यायाम करतो. जेवण केलं आत्ताच. फिरलं म्हणजे चांगलं राहते शरीराला. तुमचं झालं का जेवण? लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असताल तर. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक करा. जेवण झालं असेल तर कमेंट करा. हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो नवीन असताल तर. हॅलो हॅलो, नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वागत लाईव्हमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असताल तर लाईव्हला लाईक करा.
माझं चॅनल ॲनिमल कॉमेडीचं चॅनल आहे मित्रांनो आपलं. नवीन आहे मी, चॅनल नवीनच काढलेलं आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. Hello, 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 स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. Hi, hello. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असताल तर, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, लाईव्हमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असताल तर, व्हिडिओ लाईव्हला लाईक करा. कुठून लाईव्ह बघता कमेंट करा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो नवीन असताल तर. कुठून लाईव्ह बघता कमेंट करा. स्वागत. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा नवीन असताल तर. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. लाईव्ह कुठून बघता ते पण कमेंट करा. गेमर आणि खाऊ. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. लाईव्हला लाईक करा, कुठून लाईव्ह बघता कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे माझ्या चॅनल लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून बघता कमेंट करा मित्रांनो. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये माझ्या. हॅलो हॅलो हॅलो, लाईव्हला लाईक करा. तुमचं यूट्यूब चॅनल असेल तर मला थोडी माहिती सांगा. नवीन आहे मी चॅनलवरती. लाईक करा व्हिडिओला, लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा.
व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का मित्रांनो? नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईक नाही काही, लाईक करा, लाईक करा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. Hi hi, hello hello. जेवण झालं का मित्रा? हॅलो, जेवण झालं का? कुठून लाईव्ह बघता तुम्ही?